रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीतील वृंदावन कॉलनीत गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट, वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी, प्रापंचिक साहित्याचे प्रचंड नुकसान. सांगली नाका परिसरातील मारुती मंदिराजवळील वृंदावन कॉलनी येथे गुरुवारी पहाटे घरगुती गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट होऊन मोठे नुकसान झाले. या घटनेत अण्णासाहेब आंदर घिसके आणि त्यांची पत्नी मनीषा आंदर घिसके हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
पहाटे सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास अंदर घिसके यांच्या घरात हा स्फोट झाला. स्फोटाची तीव्रता एवढी जबरदस्त होती की संपूर्ण घराला मोठ्या भेगा पडल्या. शेजारच्या घराच्या काचा आणि टाईल्स उडून पडल्या. घरामध्ये असलेलं सर्वच प्रापंचिक साहित्य, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि घरातील भिंती, छत यांचे प्रचंड नुकसान झाले. स्फोटानंतर परिसरात काही क्षणासाठी भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घरच्या खालच्या मजल्यावर अण्णासाहेब आणि त्यांची पत्नी राहतात, तर वरच्या मजल्यावर मुलगा निशांत, सून आणि दोन मुली राहतात. स्फोटाच्या वेळी वरच्या मजल्यावरील कुटुंबीय सुदैवाने सुखरूप बचावले. जखमींना तात्काळ इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महसूल विभागाचे तलाठी, पुरवठा विभागाचे अधिकारी तसेच संबंधित गॅस कंपनीचे प्रतिनिधी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेची माहिती त्यांनी घटनेची पाहणी करून पंचनामा केला. स्फोटामुळे घरामागील पत्र्याचं शेड कोसळलं असून शेजारील रिकाम्या जागेवर पत्रे आणि अवशेष विखुरले होते. या भीषण घटनेने वृंदावन कॉलनी परिसरातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. सकाळपासून नागरिकांनी अंदर घिसके कुटुंबियांच्या मदतीसाठी पुढाकार घेत नुकसानग्रस्त साहित्य हलवण्याचं काम केलं. प्रशासनाकडून या घटनेचा तपास सुरू असून स्फोटाचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.